नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सरळ सेवा भरती आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जोपर्यंत यादीत नाव येत नाही तोपर्यंत तुम्ही परीक्षा देणार का नाही ते कन्फर्म नाही. मग तुमची परीक्षा बी वाया जाईल का नाही. तुम्हाला सुरुवातीला फक्त शंभर रुपयेच या ठिकाणी घेतले जाणार आहेत आणि ज्यावेळेस तुमची यादीत नाव येईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी चारशे रुपये परीक्षा फी एक्स्ट्रा द्यावी लागणार आहे. म्हणजे असं शंभर प्लस चारशे रुपये तुम्हाला परीक्षा फी द्यायची आहे. सुरुवातीला फक्त यादीत नाव येईपर्यंत शंभर रुपयेच आहे. मग ज्यांचं ज्यांचं यादीमध्ये नाव येईल त्यांचं त्यांचं मग पुढे या ठिकाणी काय होणार आहे, परीक्षेसाठी तुमचा विचार केला जाणार आहे. तर संपूर्ण या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आपण बघणार आहोत की पात्रता काय, वयोमर्यादा काय, अभ्यासक्रम काय आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अर्ज सुरू झालेले आहेत. जर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल तर तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, ही ॲडव्हर्टाईज या ठिकाणी आलेली आहे. ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याकडून मागवलेले आहे जे जे पात्र उमेदवार आहेत अशाकडून. तर टोटल जर या ठिकाणी बघितलं तर लिपिक पदाची ही भरती आहे. एकशे एकोणतीस टोटल जागा आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. आणि पगार जर बघितलं तर वेतन जबरदस्त आहे मित्रांनो, एकोणतीस हजार दोनशे स्टार्टिंग आहे, ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत या ठिकाणी तुमचं वेतन या ठिकाणी जाऊ शकतं. अशी या ठिकाणी आपण आप संपूर्ण माहिती या ठिकाणी बघत आहोत क्लर्क लिपिक या पदासाठी. मग या ठिकाणी वयोमर्यादा काय काय आहे, एज्युकेशन क्रायटेरिया काय काय दिलेला आहे. तर बघा, वयोमर्यादा या ठिकाणी जनरल ओपन कॅन्डिडेटसाठी जर बघितलं तर कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आहे, जास्तीत जास्त अडतीस वर्ष पाहिजे आहे. आणि जे कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जे या ठिकाणी हायकोर्टचे कर्मचारी आहेत तर त्यांना कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त काय वयाच्या मर्यादा नाही, कधीही आयुष्यभर या ठिकाणी ते फॉर्म भरू शकतात. जे ऑलरेडी कर्मचारी आहेत हायकोर्टचे, गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत, अशा उमेदवारांना त्यांनी वयोमर्यादेची कोणतीच अट ठेवलेली नाही जास्तीत जास्त. मग या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं आहे, तर एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी आपल्याला कोणत्याही शाखेची तुम्हाला काय पाहिजे आहे, डिग्री पाहिजे आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं आर्ट्स असू द्या भरू शकता, सायन्स, कॉमर्स कोणतंही असू द्या, इंजिनिअरिंग तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. पण तुमची जर या ठिकाणी लॉची डिग्री असेल तर तुम्हाला काय केलं जाईल, प्राधान्य दिलं जाईल म्हणतंय. म्हणजे समजा साठ मार्काचा कट ऑफ लागला तर आणि तुम्हाला पण साठ आहेत, ज्यांच्याकडे लॉ डिग्री आहे त्यांना पण साठ आहेत, तर लॉवाल्याला उचललं जाईल असं या ठिकाणी त्याचा अर्थ होतो. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून महत्त्वाचं, आता लिपिकचं आहे म्हटल्यावरती त्यानंतर या ठिकाणी टायपिंग तर पाहिजेच आहे मित्रांनो. तर तुम्हाला गव्हर्नमेंट टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी पाहिजे आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. ते पण कोणतं पाहिजे आहे तर इंग्लिश पाहिजे आहे चाळीस वर्ड पर मिनिटचं. ओके, तर चाळीसचं या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशचं टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी पाहिजे आहे. सोबतच तुमच्याकडे एम एस I T किंवा यापैकी कोणताही एक कोर्स या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एम एस I T असेल तर बिंदास काही ताण घ्यायची गरज नाही. तर अशा पद्धतीने हे तुमचं डिग्री पाहिजे आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, दुसरं म्हणजे तुमचं इंग्लिश टायपिंग पाहिजे आहे आणि तिसरं म्हणजे तुमचं कॉम्प्युटरचा एखादा कोर्स असणं गरजेचं आहे किंवा कॉम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
हायकोर्टचे आहे म्हटल्यावरती तिथं वर्तन तर चांगलंच पाहिजे की तुमचं वर्तन चांगलं पाहिजे आहे, तुम्हाला एकापेक्षा जास्त पती पत्नी नसायला पाहिजे आहेत, कोणताही तुमच्याकडे क्रिमिनल या ठिकाणी गुन्हा नसायला पाहिजे, असं या ठिकाणी अजून तुमच्या वर्तनाबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मग आता फीबद्दल जर आपण या ठिकाणी बघितलं तर फी काय सांगितलेलं आहे मित्रांनो, तर कमीत कमी या ठिकाणी जर आपण बघितलं, कमीत कमी म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की याची एक लिस्ट लागत असते, ठीक आहे, लिस्ट लागत असते. तर लिस्ट लागण्याच्या अगोदर म्हणजे आता जर तुम्ही या ठिकाणी फॉर्म प्रत्येकासाठी शंभर रुपये तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फी द्यायचीच आहे, फी भरायचीच आहे. परंतु ही जी काय फी भरली म्हणजे तुम्ही लगेच लेखी परीक्षा द्यायलाच असं आहे का? नाही. या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, नंतर ज्यावेळेस फॉर्म सगळ्यांचे येतील त्यावेळेस काय केलं जाईल, एक लिस्ट लावली जाईल म्हणतं ऑफिशियल वेबसाईटवरती बॉम्बे हायकोर्टच्या, आणि त्यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी शॉर्टलिस्ट होतील त्या याच्यामध्ये तर त्यांना परत काय केलं जाईल, चारशे रुपये या ठिकाणी एक्झामिनेशन फी घेतली जाईल आणि त्यांचीच काय केली जाईल नंतर ते जे जे या लिस्टमध्ये नाव आहेत शॉर्टलिस्टेड झालेले आहेत, ओके, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्या फॉर्म भरलेल्यांपैकी परत शॉर्टलिस्ट लागणार आणि ती शॉर्टलिस्ट लागल्यानंतर त्या शॉर्टलिस्टमध्ये तुमचं नाव आलं तर मग तुम्ही एक्स्ट्रा चारशे रुपये भरायचे आणि नंतर मग तुमचे काय होणार, ती एक्झामिनेशन होणार आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे. पण विद्यार्थी शॉर्टलिस्ट होतील तर त्यांच्यासाठी ही या ठिकाणी काय आहे मित्रांनो, सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे. पहिलं म्हणजे या ठिकाणी नव्वद मार्काचा या ठिकाणी तुमचा पेपर होणार आहे. एक तास तुम्हाला या ठिकाणी काय असणार आहे, वेळ असणार आहे. यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी, general knowledge, general intelligence intelligence म्हणजे या ठिकाणी अंकगणित, बुद्धिमत्ता आणि कॉम्प्युटर असा तुम्हाला या ठिकाणी नव्वद मार्काचा पेपर असणार आहे. त्यानंतर टायपिंग टेस्टला वीस मार्क असणार आहेत आणि मुलाखतीला चाळीस मार्क असणार आहेत. अशा पद्धतीने हे तुमचं या ठिकाणी संपूर्ण असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी काय काय सिलेबस आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, जी के, जी एस, ओके, त्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता, कॉम्प्युटर याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण न्यायालयाची मित्रांनो प्रक्रिया असणार आहे. लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, जे पण विद्यार्थी पात्र असतील ते तुम्ही याचा विचार करू शकता. आणि अजूनही बाकीच्या भरत्या चालू आहे, जी एम सी कोल्हापूरच्या ठिकाणी भरती चालू आहे, त्याचा पण तुमची तयारी असेल तर फॉर्म भरून घ्या. ही परीक्षा I B P S घेणार आहे, दहावीवरून हे पण फॉर्म भरू शकता. G M C Kolhapur permanent सरकारी नोकरी आहे, तर याचा पण तुम्ही विचार करा. या याच्याबद्दल आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन तुम्हाला भेटून जाईल. त्याचं स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर संपूर्ण स्टडी मटेरियल फक्त दोनशे पंच्याऐंशीमध्ये उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क करा. न्यायालय भरतीसाठी सुद्धा उपलब्ध होईल, या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. पुढील एक दोन दिवसामध्ये त्याची पण मी तुम्हाला अपडेट देईल. समाज कल्याण विभागासाठी सुद्धा या ठिकाणी ऑलरेडी आपलं कंटेंट उपलब्ध आहे. समाज कल्याणची संपूर्ण प्रश्नपत्रिका सुद्धा आपण टाकलेली आहे शंभर प्रश्नाची, ती पण पाहून घ्या. पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आता लवकरच I C डीची परीक्षा होईल, त्याची सुद्धा तयारी टू the point चालू राहते, त्यासाठी सुद्धा सर्व कंटेंट उपलब्ध आहे. तुम्हाला वाटतं की सर्व एकत्रितच पाहिजे आहे तर चारशे नव्याण्णवमध्ये सर्वच तुम्ही या ठिकाणी एकत्रित घेऊ शकता. सरळ सेवा, railway, M P S C combine, T C S, I B P S pattern, banking. Okay, अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असेल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.